नमस्ते, आपण पाहत आहात gramvikaseseva channel. आजचा विषय एक पालक ऑब्लिक अविवाहित माता यांचा बालकांच्या जन्मनोंदणी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाबाबत जे परिपत्रक आहे दिनांक 25/8/2015 याची माहिती आज आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग, राज्य आरोग्य माहिती व जीवनविषयक आकडेवारी कार्यालय पुणे यांच्याकडील हे पत्र असून हे पत्र जिल्हा आरोग्य अधिकारी तथा जिल्हा निबंधक जन्म मृत्यू जिल्हा परिषद सर्व आरोग्य अधिकारी तथा निबंधक जन्म मृत्यू महानगरपालिका सर्व कार्यकारी आरोग्य अधिकारी बृहन्मुंबई महानगरपालिका मुंबई यांना हे पत्र माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र दिनांक 25/8/2015 अन्वये हे पाठवण्यात आलेलं आहे. विषय आपण पुन्हा एकदा जाणून घेऊया. विषय एक पालक ऑब्लिक अविवाहित माता यांचा बालकांच्या जन्मनोंदणी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाचा निर्णयाबाबत. उपरोक्त विषय संदर्भीय पत्रानुसार महा उपमहानिबंधक भारत सरकार नवी दिल्ली यांनी एक पालक ऑब्लिक अविवाहित माता यांच्या बालकांच्या जन्मनोंदणीबाबत माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या दिनांक 6 जुलै 2015च्या निर्णयानुसार खालीलप्रमाणे मार्गदर्शक सूचना निर्गमित केल्या आहेत. मुद्दा क्रमांक 1, माननीय सर्वोच्च न्यायालयाने त्यांच्या निर्णयात जर एक पालक ऑब्लिक अविवाहित मातेने तिच्या गर्भाशयातून जन्मलेल्या बालकाचे जन्म प्रमाणपत्र मिळवण्यासाठी अर्ज केला असल्यास संबंधिताचे अफिडेव्हिट घोषणापत्र प्राप्त करून घेऊन जन्मनोंदणी नोंद घेऊन एका पालकाचे नाव जन्मदाखला वितरित करता येईल. अशा प्रकरणात न्यायालयाने काही आक्षेप नमूद केले असल्यास एक पालक ऑब्लिक अविवाहित माता यांना जन्म प्रमाणपत्र देता येणार नाही. मुद्दा क्रमांक 2, एकाही एक पालक ऑब्लिक अविवाहित मातांना जन्म प्रमाणपत्र देण्यास टाळाटाळ करणे ऑब्लिक नाकारले जाणार नाही याची दक्षता घ्यावी. अशा प्रकरणांमध्ये जन्मदाखल्यात एका पालकाचे नाव लिहावे व दुसरे पालकाच्या नावाची जागा मोकळी ठेवावी, काही लिहिण्यात येऊ नये. या संदर्भात कोर्टाने सूचित केलेली आवश्यक कागदपत्रे कायमस्वरूपी अभिलेख म्हणून नमुना क्रमांक 1 कायदेशीर भाग सोबत जतन करून ठेवावी.
सदरच्या सूचना आपल्या अधिपत्याखालील सर्व निबंधकांना जन्म मृत्यू पाठवून त्वरित अंमलबजावणी करण्याबाबत आदेशित करावे व केलेल्या कारवाईचा अहवाल या कार्यालयास अवगत करावा. माननीय उपसंचालक आरोग्य सेवा तथा उपमुख्य निबंधक जन्म मृत्यू, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या स्वाक्षरीने हे पत्र जारी करण्यात आलेले आहे. आपण अद्यापही gramvikaseseva चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर वाट कसली बघताय? करा सबस्क्राईब, जेणेकरून आपणास दररोज नवीन विषयांबाबतची माहिती आपणास मिळत जाईल. म्हणून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच आजचा जो विषय आहे तो आपणास कसा वाटला याबाबतची कमेंट आपण कमेंट बॉक्समध्ये नोंदवू शकता. जन्ममृत्यू संबंधितचे शासन निर्णय बघण्यासाठी आपण gramvikaseseva.com या संकेतस्थळावरून आपण शासन निर्णय डाउनलोड करून घेऊ शकता. या व्यतिरिक्त यापूर्वीचे जे काही शासन निर्णयांबाबतचे जे व्हिडिओ आहेत ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपणास देण्यात येत आहे. तसेच ह्या gramvikaseseva.com ह्या संकेतस्थळाची पण लिंक आपणास डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात येत आहे. त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधून जाऊन आपण त्यावर क्लिक केल्यास ही वेबसाईट आपणास आपल्याकडे ओपन होईल. त्यानुसार आवश्यकतेनुसार किंवा विषयानुसार आपण हे शासन निर्णय आपण डाउनलोड करून घेऊ शकतात. आपणास पुनश्च एकदा विनंती आहे की आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपली जी काही कमेंट आहे ती कमेंट बॉक्समध्ये नोंदवा. gramvikas ई सेवा चॅनलतर्फे व टीमतर्फे आपले खूप खूप आभार आहे. धन्यवाद.